नमस्कार आपण पाहत आहात न्यूज अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय समोर जिल्हा परिषद प्रशासनाविरोधात उपोषण आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस बुधवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन उपोषणाला बसले आहेत तिसगाव तालुका पाथर्डी येथील गट नंबर दोनशे शहाण्णव येथील भूमिहीन घरकुल धारकाने कुटुंबासहित जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत प्राणांतिक उपणास बसले आहेत चार एप्रिल दोन हजार दोन व बारा जुलै दोन हजार अकरा तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाचे दिनांक अठ्ठावीस जानेवारी आदेशानुसार शासकीय जागेवरील भूमिहीनाची निवासासाठीची अतिक्रमणी कायम करण्याऐवजी या निर्णयाचे आम्ही अंमलबजावणी करतो असे प्रतिज्ञापत्र स्वतः सीईओ ओ जिल्हा परिषद यांनी माननीय या उच्च न्यायालयाला दिले असतानाही तीजगाव तालुका पाथडी येथील गट नंबर दोनशे शहाण्णव मधील शासकीय घरकुले व निवासी घरे काढण्याच्या निर्णयाचे वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक किसन सर यांच्या मार्गदर्शनाखाली न्याय मिळेपर्यंत उपोषण सोडणार नाही या उपोषणात वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक किसन सर राजेंद्र निंबाळकर मनसूर पठाण शहर अध्यक्ष शेख खुर्शीद शेख दिनेश ससाणे संदेश शिंदे अक्षय भाऊ मोहसिन शेख गट क्रमांक दोनशे शहाण्णवचे समस्त लाभधारक वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते तालुक्यातील तिसगाव येथील गट दोनशे शहाण्णव या शासकीय जाग्यावरतील जी अतिक्रमण आहे ती अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी तिथल्या सर्व रहिवाशांना घरकुल धारकांना नोटिसा बजावल्या आहेत उद्याची अंतिम तारीख आहे खर म्हणजे एक जण याचिका करता कोर्टात गेला कोर्टाने तशा पद्धतीचे आदेश इथल्या जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे जे आहे त्यांना दिलेले आहे त्याच्यावरती कोर्टानं असं सांगितलेलं की या सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकून घ्या सुनावणी घ्या त्या पद्धतीनं पात्रडीच्या व्हिडिओनी सर्वांच्या सुनावण्या घेतल्या त्या ठिकाणी किमान शंभर घरकुल आहेत जे शासनाच्या योजनेतनं ती घरकुल झालेली आहेत त्याच्यानंतर काही विधवा परित्यक्ता मागासवर्गीय अल्पसंख्याक समाजांनी घरासाठीची अतिक्रमण केलेली आहे आणि वर्ष अनेक वर्षापासूनची सगळी अतिक्रमण आहे व्यवसायासाठी देखील काही अतिक्रमण आहे पण वर्गवारी न करता माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत दोन हजार मध्ये की जे काही संबंधित निवासासाठीची अतिक्रमण आहेत ती अतिक्रमण भूमिहीन जर असतील तर त्यांना बेघर करता येत नाही ती अतिक्रमण नियमित करा महाराष्ट्र शासनाचे दोन हजार दोनचा असेल दोन हजार अकराचा असेल शासन निर्णय ही सगळी अतिक्रमण जी आहे निवासासाठीची ती अतिक्रमण करण्याचे आदेश आहेत परंतु सगळ्या आदेशाला केराची टोपली दाखवून एका आदेशामध्ये तर कोर्टाला आत्ताच्या ज्या शिवनी अतिक्रमण काढण्याचे आदेश दिलेत त्याच शिवनी म्हणजे आत्ताचे शिव येरेकर साहेब आहेत त्यांनी एक वर्षभरापूर्वी हायकोर्टाला एक अफीरूड दिलेला आहे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की नगर जिल्ह्यातली शासकीय जागेवरची निवासासाठीची जी अतिक्रमण आहे ते नियमित करण्याचं चा काम आमचं चालू आहे एकीकडे तुम्ही प्रतिज्ञापत्र देतात अतिक्रमण नियमित करण्याचं आणि दुसरीकडे मात्र ज्यांनी अतिक्रमण केलेल्या आहेत जे घरकुल आहेत डीआरडी मार्फत दिलेले मग रमाईचे असतील शबरीचे असतील प्रधानमंत्री आवास योजनेचे असतील हे अतिक्रमण काढण्याचे आदेश सगळ्या घरकुल धारकांना सगळ्या निवासी लोकांना त्यांनी दिलेले आहेत ते सगळे लोक भयभीत झालेले आहेत मला असं वाटतं की हा तुगलकी कारभार या सगळ्या जिल्हा परिषद प्रशे, परिषद प्रशासनाचा आहे आणि म्हणून आज आम्ही आमचे प्रपंच सोडून त्या दोनशे शहाण्णव गटामध्ये सगळे लाभधारक जे आहेत ज्याने वर्षानुवर्ष मेहनत करून आपले घर उभे केली जी आपली खरी पुंजी होती त्या घरामध्ये घातलेली आहेत ती जागा सोडली तर इंचभरही देखील जागा या कुटुंबियांना नाही आहेत पावसाळा तोंडावरती आहे पावसाळा सुरू होतो कुठल्याही अशा परिस्थितीमध्ये कोणीच अतिक्रमण काढू शकत नाही सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत केंद्र सरकारचे आहेत महाराष्ट्र शासनाचे आहेत पण तरी देखील या ठिकाणी हे अतिक्रमण काढण्याचा घात इथल्या जिल्हा परिषद प्रशासनाने घेतलेला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही आजपासून सकाळी अकरा वाजल्यापासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला हे सगळे कुटुंबधारक बसलेलो आहोत तुम्हाला काय अतिक्रमण करायचे का बेघर करायचे ते करा आम्ही कायद्याच्या आधार घेऊन कायदेशीर बाबीने आम्ही न्याय मिळवू तुम्ही जर आमच्या प्रपंचावरती जर बुलडोजर चालवणार असाल तुम्ही जर बेकायदेशीर पण आमची घरं पाडणार असाल तर कायद्याच्या माध्यमातून त्याचा जाब आम्ही कोर्टामध्ये या सगळ्या अधिकाऱ्यांना विचारणार आहोत त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून उपोषणाला सुरुवात केलेली आहे पहिला दिवस आहेत या जिल्हा परिषद प्रशासनाचा आम्ही ज्या धिक्कार करतो आणि त्यांना परत परत विनंती करतो की कायद्याच्या चौकटीत राहून ही अतिक्रमणं काढा शासन निर्णय इथं दिलेले आहेत तुम्हीच प्रतिज्ञापत्र दिले हायकोर्टामध्ये की आम्ही अतिक्रमण नियमित करतोय आणि तुम्हीच म्हणतात की अतिक्रमणं काढायची आहेत त्यामुळे आम्ही आता शिवणना देखील भेटण्यासाठी जाणार आहेत माझ्यासोबत आमच्या श्रावणबाळ माता पिता संघाचे राजेंद्र निंबाळकर आहेत मुनसूर पठाण आहेत अनेकले रहिवासी आहेत आम्ही सर्वजण आमचे वंचित बहुजन आघाडीचे नगरचे शहराध्यक्ष अनेक भाई शेख आहेत आम्ही सर्वजण या लाभधारकांच्या बरोबर या कुटुंबाच्या सोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्यातले कार्यकर्ते ताकतीन आहोत शेवटपर्यंत त्यांच्या सोबत आम्ही राहणार आहोत